नवी मुंबईत सत्तावीस लाखांची फसवणूक, सातवी पास भोलाकुमार चौधरी अटकेत. नवी मुंबईत मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून एकवीस गुंतवणूकदारांची सत्तावीस पूर्णांक पासष्ट लाखांची फसवणूक करणाऱ्या भोलाकुमार चौधरीला पोलिसांनी अटक केली आहे. वाशी सेक्टर सतरा येथील महावीर सेंटरमध्ये Bolt Cab Management Private Limited company सुरू करून सुरुवातीला दरमहा नऊ टक्के परतावा देत विश्वास संपादन केल्यानंतर लोकांची फसवणूक करून बँकॉकला पळण्याच्या तयारीत असलेल्या चौधरीला पोलिसांनी ताब्यात घेतले. वाशी पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत असून नागरिकांनी अशा योजनांना बळी न पडण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. मनोज भिंगाडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.